मल्हार प्रेमाचे भाग 24, the Manva Ajmera. मी मनवा. त्या लहान मुलाला त्या माणसाने पाण्याबाहेर काढलं होतं. त्याला दोन्ही हातांवर उचलून आणलं तेव्हा पाहिलं तो मुलगा हालचाल करत होता. Thank God काही झालं नाही त्याला. आणि thank God तो माणूस सेव्हियर म्हणून आला. त्याला वाचवणाऱ्या माणसाच्या हातावरच्या मी शेतकरी या टॅटूने लक्ष वेधून घेतलं माझं. आणि मी त्याच्या चेहऱ्याकडे पाहणार तोच राणे अंकल म्हणाले, बेटा आपण इथून निघायला हवंय, गर्दी वाढतीये, शिवाय आभाळ भरून आलंय. अरे हो, मगाशी पूजा करत होते तर आभाळ शुभ्र होतं आणि आता जरा भरून आल्यासारखं. किती लवकर बदलतं इथे, नाहीतर तिथे सतत सारखं वातावरण, निदान 8 महिने तरी सतत तीव्र ऊन. बाकी फॉर्मॅलिटीज करून, अर्थात गुरुजींची दक्षिणा, इतर इन्स्ट्रक्शन्स ऐकून मी, राणे काका म्हणजे सनीचे केअरटेकर, मी आणि सनी तिथून निघालो. व्हीलचेअरसाठी इतकी सोयीची नव्हती ती जागा, पण बरं आहे की सिक्युरिटी हट्टेकट्टेवाले होते. त्यांनी उचलून त्याला गाडीत ठेवलं. एकदा डोळे भरून हा गोदाकाठ पाहून घेतला. माहीत नाही पुन्हा कधी इथे येणं होईल. वाटलं होतं त्यापेक्षाही खूप सुंदर. हां, गर्दी आहे थोडी, पण बरं स्वच्छ आहे. भारतात पब्लिक प्लेस स्वच्छ ठेवणं म्हणजे चॅलेंजच नाही का? परफेक्ट लँडस्केप डोळ्यात कॅप्चर होत होता. कॅनव्हासवर उतरवावा की फक्त स्केच करावं? माझ्यातला कलाकार जागा व्हायचा कधी कधी. पण वेळ कुठे आहे एवढ्यात? असो, डोळ्यात फिक्स झालाय, नक्की काढेन कधीतरी कागदावर. अर्थात तसा वेळ कधीतरी माझ्या आयुष्यात येईल तरी का? कारण वेळ आहेच कुठे? लहानपणापासून बिझनेस, श्रीमंती, वलय असणारं आयुष्य, उत्तम लाईफस्टाईल असणारा देश, नावाजलेली फॅमिली, त्यातलं पॉलिटिक्स आणि अजून कितीतरी गोष्टी. म्हटलं तर अगदी शांत आहे माझं आयुष्य, आणि म्हटलं तर अनेक वादळं मनात घेऊन चालणारं. असो, पण दुःख करत बसणं माझ्या स्वभावात नाही. खरं तर आजूबाजूला अजून पाहत बसावंसं वाटत होतं. किती वेगळं विश्व आहे, किती वेगवेगळे लोक, प्रत्येकाचं आपलं वेगळं दुःख, प्रत्येकाचा आपला आनंद. पण माझं विश्व या सर्वांपेक्षा वेगळं. मी माझ्या आईला काही दिवसांपूर्वी गमावलं. गेले 3.5 वर्ष कॅन्सरशी बॅटल करत होती ती. भारतात यावं कायमचं असं कायम वाटायचं मॉमला, पण शक्य नव्हतं ते. परदेशात राहणं जितकं सुंदर आहे असं वाटतं ना, तितकंच ते कठीणही असतं. हं, अजब दलदल असते ती. अजून काही वर्ष, अजून काही वर्ष म्हणत तुम्ही राहत जात लागता. ना तिथले पूर्णपणे होऊ शकता, ना इथल्या मातीला विसरू शकता. एक वेगळीच घुसमट घेऊन जगतो एक NRI. अर्थात अरब देशात नागरिकत्व सहज मिळत नाही, पण आमच्या परिवाराला ओमानचं नागरिकत्व मिळालं होतं त्या काळी. आणि आता नियम बदलत राहायचे म्हणून मी नुकताच माझा इन्व्हेस्टर्स व्हिसा अप्लाय केला होता. सो बहुधा मी ओमान कधीच सोडणार नव्हते.
आणि सोडू तरी का? इथे भारतात माझं कोणी नव्हतंच. गुजरात राजस्थानच्या बॉर्डरवर डॅडचं गाव होतं खरं, पण तिथलेही धागेदोरे विशेष असे नव्हतेच. ओमान माझी जन्म आणि कर्मभूमी होती आणि त्या देशाप्रतीसुद्धा मला तितकाच आदर आणि जिव्हाळा होता. असो, मॉमचं बालपण आणि त्यानंतरचा बराच काळ तिचा नाशिकला गेला होता. So she was basically so connected with Nashik आणि म्हणून तिच्या अस्थी इथे नाशिकच्या गोदावरीत विसर्जित व्हाव्यात ही तिची इच्छा होती आणि म्हणून मी आले होते इथे. भारतात अनेकदा आले होते, पण नाशिकला मात्र आज मी पहिल्यांदाच येत होते. पण तिच्या बोलण्यातून अनेकदा नाशिकचा उल्लेख ऐकला होता हा मी. तिचं नाशिक प्रेम कळून यायचं त्यातून. छानच वाटत होतं, अगदी प्लेझंट. आज हे काम झालं की आज आणि उद्या मी मुंबईत असणार होते. एक तर मॉमच्या नावे असलेल्या कोकणातल्या जमिनीचा आणि सरकारचा बराच जुना असलेला वाद आता मिटवायचा होता. त्यासाठी मला काही फॉर्मॅलिटीज मंत्रालयात जाऊन करायच्या होत्या आणि दुसरं म्हणजे प्रॉस्पेक्ट इन्व्हेस्टर्ससोबत मीटिंग होती. इतकी वर्ष परदेशात सेट असलेल्या आमच्या बिझनेसला आज भारतातल्या एका चांगल्या इन्व्हेस्टरची नितांत गरज होती. हो, गरज होती. Yes, we are in crisis. संकटात होतो आम्ही. अल मिनारा अर्थात Ajmera group of hotels and FMCG दिवाळखोर होण्याच्या मार्गावर होता आणि मला त्याला वाचवायचं होतं. ओमानसारख्या देशात कितीतरी वर्षांआधी आमचे पूर्वज व्यवसायासाठी गेले, जेव्हा ओमान म्हणजे फक्त एक वाळवंट होतं. हळूहळू मसाल्याचे पदार्थ, फूड ग्रेन्स, कपडे हे सर्व तिथे पोहोचवता पोहोचवता तिथे सेटही झाले. त्यावेळी तिथलं नागरिकत्वही मिळालं त्यांना आणि बस, मग काय, तिथलेच झाले ते. त्या देशात भारतीय लोकांची संख्या प्रचंड जास्त आहे आणि नागरिकांमध्ये संबंध चांगले आहेत. मुळात ओमान शांतताप्रिय देश. बऱ्याच वर्षांपूर्वी FMCG अर्थात फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स तिथे उत्पादन करणारी आमची कंपनी पहिली होती. हळूहळू अजमेरा फॅमिलीचा बिझनेस नावारूपाला आला आणि पाहता पाहता एक ओमानमधलं मजबूत नाव बनून गेलं. हळूहळू बऱ्याच कंपन्याही आल्या, पण आमचं असं वेगळं नाव होतंच. डॅडच्या हातात काम आलं तेव्हा त्यांनी हॉटेल इंडस्ट्रीमध्येही हात आजमावला, जो बराच यशस्वी होता. माझे डॅडसुद्धा 6 वर्षांपूर्वी वारले, पण त्याआधी ऑलमोस्ट 15 वर्ष ते बेडरिडन होते. 15 वर्षांपूर्वी त्या अपघातातून ते वाचले खरे, पण फक्त जिवंत शव म्हणूनच. मला आठवतंय, तेव्हापासूनच मी त्यांना बेडरिडनच पाहिलं होतं. मी 5 वर्षांची असताना त्यांचा तो अपघात झाला. त्यात त्यांच्या मेंदूला दुखापत झाली आणि he lost his all controls. अनेक ऑपरेशन्स झाली, पण काहीही सुधारलं नाही. उलट आधीपेक्षा परिस्थिती बिघडतच राहिली.
पण कॅन्सरचं डायग्नॉसिस झालं आणि भविष्य स्पष्ट झालं तेव्हा माझ्या मरणासन्न आईने इच्छा बोलून दाखवली होती. हे नाव जे तुझ्या पणजोबांनी, तुझ्या आजोबांनी आणि तुझ्या वडिलांनी मेहनतीने उभं केलंय, त्याला असं नामशेष होऊ देऊ नकोस. माझी आई देवयानी पानसे, अत्यंत महत्वाकांक्षी, हुशार आणि स्ट्रॉंग कॅलिबर असणारी. माझ्या डॅडच्या त्या ॲक्सिडेंटनंतर तिने अल मिनारा ग्रुपचा जवळजवळ पूर्ण कारभार हातात घेतला होता. सर्वजण म्हणतात मी अगदी मॉमसारखी आहे, कंपोज्ड, डिप्लोमॅटिक, फोकस्ड आणि डिटरमाइंड. मला माहीत नाही मी नेमकी कशी आहे, पण मला एकच माहिती आहे, मॉमने मला घडवलं, बिझनेसवर प्रेम करायला शिकवलं. आकडे, प्रोडक्शन्स, मीटिंग्स, ते फॉर्मल कपडे, ते कॉर्पोरेटमधले मोठमोठे शब्द, या सर्वांचं लहानपणापासून मला भयंकर आकर्षण होतं. मला मॉमसारखं बनायचं आहे हे मनात बिंबवलं होतं तिने आणि माझ्या दादाजींनी. मॅनेजमेंटची डिग्री जगातल्या बेस्ट मॅनेजमेंट कॉलेजमधून विथ गोल्ड मेडल मिळवली होती मी. कुठेच कमी पडायचं नव्हतं मला, कारण मला माहीत होतं मला काय करायचं आहे. माझे एम सेट होते, स्पष्ट होते, आताही आहेत. मी लहानपणापासून पाहते माझ्या मॉमला सतत स्ट्रगल करताना, आमच्या बिझनेससाठी, आमच्या फॅमिलीसाठी आणि आमच्या नावासाठी. पण तिचा खरा संघर्ष होता घरातल्याच लोकांशी. फॅमिली बिझनेसची एक काळी बाजू, जिथे भाऊच भावाचा शत्रू असतो. असं दुःख जे जगाला दाखवता येत नाही, ते फक्त सहन करावं लागतं. तो डंख सहन करत काम करावं लागतं. आजोबा होते तोपर्यंत सगळं ठीक होतं, कारण पॉवर मॉमच्या हातात होती. पण आजोबा गेले आणि मग डोकं वर काढलं ते माझ्या काकांनी. दिग्विजय अजमेरा, एक अत्यंत नीच, अनएथिकल, स्वार्थी आणि चरित्रहीन माणूस. आणि दुर्दैव हे की आम्हाला कधीच सरळ सरळ त्याच्याशी दुश्मनी करता आली नाही. आजही करता येत नाहीये, कारण समोरासमोर आम्ही शत्रू नाहीच आहोत. प्रॉपर्टी एकत्र आहे, पाय एकमेकांत अडकलेत, सरळ सरळ भांडण करताच येत नाही. त्यामुळे मोठा परिवार असून सुद्धा मी आज एकटी होते, अगदी एकटी. कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवून रडावं असा एकही हक्काचा माणूस उरला नव्हता आता माझ्याकडे. अशा या लोकांच्या गर्दीत आपण किती एकटे आहोत हे जास्तच जाणवतं बहुतेक. खरं तर माझी कहाणीच वेगळी होती. मी शक्यतो फार आठवत नाही ते, पण काय कनेक्शन असेल तर असो, पण इथे गंगेकाठी मला पुन्हा का आठवतंय? आता मात्र निघायला हवं होतं. तसं कोणी ओळखत नाही म्हणा मला इथे, पण तरी एवढं एक्सपोजर नकोच ना. मी कारमध्ये बसायला जाणार तोच तिथे जवळच लोकांचा घोळका दिसला. गर्दी होती, कुतूहल वाढलं. त्या लहान मुलाला तिथले मेडिकल एडवाले प्रायमरी ट्रीटमेंट देत होते आणि तो मगाशी बुडता बुडता वाचलेला मुलगा तसा आता ओके होता.
मी निघणार तोच एक आवाज मात्र थेट कानात शिरला. अगदी कडक, हेवी असा.
अक्कल गहाण टाकली आहे का तुम्ही? इथली तुमची ड्युटी सोडून तिकडे गेलातच कसे तुम्ही? महापौर पाहिले नाहीत कधी? ते तुमचं काम आहे की हे? पाणी जास्तीचं सोडणार आहेत हे माहीत असून इथले हल्लातच कसे तुम्ही? आज या मुलाला काही झालं असतं तर नाशिकच्या नावाला, गंगेवरच्या व्यवस्थापनाला अजून एक गालबोट लागलं नसतं? तुमच्या मागच्या मीटिंगला ठरलं होतं, शपथ घेतली होती म्हणे तुम्ही, एकही जीव जाणार नाही इथे. काय झालं त्याचं? हां?
बाप रे, किती हार्ड आणि स्पष्ट होता तो आवाज की गर्दी असूनही क्षणभर शांतता झाली होती त्या जागी आणि युनिफॉर्ममधले ते लाईफ गार्ड्स खाली मान घालून ऐकत होते. कुणी ऑफिसर होता का तो? मी पुढे जाऊन पाहिलं. चेहरा काही दिसला नाही, पण ते मी शेतकरीवाला टॅटू मात्र गर्दीतल्या फटीतून स्पष्ट दिसलं. हो, प्रोबॅबली हा तोच असावा, सेव्हियर. कुणी असेल इथला मोठा म्हणून इतकं हार्श बोलू शकतोय. आणि बरोबर आहे म्हणा, लाईफ गार्ड्स असायलाच हवे तिथे. तो माणूस किंवा तो मुलगा त्या लहान मुलाकडे जायला वळला. चेहरा दिसला नाही, पण दुसऱ्या हाताच्या पिळदार दंडावर रुद्राक्षमाळ आणि त्याआड महादेव लिहिलेलं टॅटू दिसलं आणि त्यात बहुधा त्रिशूल, डमरूसुद्धा. त्याचं फिजिक बरंच ह्यूज होतं आणि उंचीही जास्तच. अंगात शर्ट चढवतानाही काहीतरी रागात बोलणं चालू होतं त्याचं. बापरे, कोण आहे काय माहीत, बट सीम्स कुणीतरी असा आहे ज्याचं सर्वजण ऐकतात. Good.
Ma'am, fast ma'am, car ज़्यादा देर नहीं रुका पाएंगे, this way ma'am.
माझा सिक्युरिटी गार्ड म्हणाला. ओ येस. खरं तर कालपासून मी त्याला दोनदा सांगितलं होतं की बाबा मराठी येतं मला, तेही उत्तम, पण माझा ॲक्सेंट आणि उच्चार वेगळे असल्याने त्याला त्यावर विश्वास नसावा. तो हिंदीतच बोलत होता. असो, डोळ्यावर माझा ब्रॉड फ्रेम गॉगल चढवला मी. कारमध्ये बसले. सनी डोळे बंद करून पडलेला होता. मी बाहेर पाहिलं. तो सेव्हियर कोण होता हे पाहायचा प्रयत्न केला खरं, पण तो अजूनही पाठमोराच. असो, आभाळ भरून आलं होतं, पण बरसलं मात्र नव्हतं.